गाईज ऐका ना, माझ्याकडून ना प्रत्येक वेळी काही नाही काहीतरी होतच ना, ते तुम्हाला माहीतच आहे. तर आज ना सकाळी मी जवळपास साडे अकरा बाराच्या दरम्यान ना एक दीड तास बसून ना सुक्या पितांबरीनं हे सगळी ना जी गणपतीला मी समया, ताट, तामण, बरेच सामान असं काढलं होतं ना, त्यातलं निम्मं हे पुसून ठेवलं. आणि आता म्हटलं तुमच्याकडून एक सजेशन घ्यावं म्हणून थोडीशीच ठेवले. तर हे ना एक दहा किलोची एक समय आहे. तर मी हे ना मला वाटतं एक दीड तास तरी बसून ना छान असं घासून ठेवलं होतं, घासून धुवून वगैरे. आणि आत्ता ना संध्याकाळचे किती वाजले तुम्हाला दाखवू काय? हे बघा, पसारा बघू नका, घड्याळ बघा कुठे गेलं ते. आणि हे बघा आठ वाजलेत. तर आठच्या दरम्यान ना पुन्हा मी आता म्हटलं ही चांगली सुकलेत ठेवून द्यावी म्हणून बघायला गेले, तर त्याच्यावरती ना काळे काळे सगळे असे स्पॉट पडलेत, म्हणजे असे डाग पडलेत. तर मग म्हटलं तुम्हाला विचारूया की काय करावं पुन्हा त्याला आणि मग ठेवून द्यावं का असंच ठेवून देऊ? तुमची पण भांडी अशीच होतात का, जे पितळची तांब्याची वगैरे असतात ती? लई वाईट वाटायला लागले मला, कारण की म्हणजे हात ना दुखा लागलेत. अजून एका बोटाला ना काळं झालेलं ना ते पितांबरीनं घासून घासून, ते अजून गेलं पण नाही, तोपर्यंत भांडी काळी पडली. संध्याकाळचे आठ वाजलेत आणि मला प्लीज सांगा जरा, सजेशन द्या जरा. आज माझं पूर्ण आवरायचं अजून बाकी आहे. मग म्हटलं आता थोडंसं पप्पानी ना सीताफळ आणली होती, मग ती ती तिथे ठेवली होती ना ह्याच्याजवळ, तर मी ती बघण्यासाठी ना आले होते. पिकलेत काय? पिकले वाटतं, हे मला सापडलंच नाही. इकडे बाकीचे आहेत ना ती मी पहिला अशी थोडीशी दाबून दाबून अशी बघितली, पण ती काय एवढी पिकलेली नव्हती म्हणून मी येतच होते इकडे, आणि तोपर्यंत हे सापडलं एक. बघूया, थांबा जरासं, थांबा हा. जोपर्यंत ही लाईट मी बंद करत नाही ना तोपर्यंत अच्छा तोपर्यंत काय व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे मी ती जरा लाईट बंद केली, कारण की थोडंसं लाईट ना काय विचित्रच पडते माझ्या घरात तर, घरातली लाईट तर आधी आणि मधीच सगळी आहे. वा वा वा, मला आवडतं, पण हे खाल्ल्यानंतर ना मला कप लगेच होतं, तर त्याच्यामुळे शक्यतो देत नाहीत सीताफळ खायला घरातली. पण एवढे पासा आहे त्याच्यामधले एक पिकलं, गोड आहे गोड आहे. हम्म, तुम्हाला आवडतं का हे? खाऊन झाल्यावर ह्या बिया ना असं असं करून काढावे लागतात.
तुला पाहिजे? गोड आहे आणि स्वतःच्या झाडाचं फळ असतं ना, ते खाण्याची मजा आहे, ती बाकी कशात नाही. तुम्हाला आवडतं का? आवडत असेल तर कमेंट करून सांगा. पाचच आहेत माझे, पाच ते सहाच आहेत. आता पाच होत सहा होते, यातले एक कट केले, अजून पाच विकायचे आहेत, पाठवून देते. दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्हाला दाखवते पिशवीतून काय आणलेलं आहे. पाऊस चालू आहे आणि सगळी म्हणतात हा महिना फुल पाऊस आहे, तर घटाला ना मी माती पण आणली, अजून त्याच्यातली काढलेली नाही आहे मी, थोडीशी ना अशीच ठेवून दिले पिशवीतच. गौरांग आत्ताच आणून वगैरे दिला मला माती पिशवी तशी ती, आणि गेला तो गणपती बघायला. माती आणून दिलेली आहे, ती वाळत घालायची आहे, ती आज घालणार नाही, उद्या घालणार आहे. आज ठेवून दिली आहे तशीच, कारण की थोडंसं ना माझं ते तेवढा जागातलं काहीतरी दुसरं एक पातळ कागद वगैरे असं घालून वगैरे मग त्याच्यावरती ते पसरवून ठेवायला पाहिजेत. म्हणजे आपल्याला ती माती लागणार आहे बावीस तारखेला, तोपर्यंत ती चांगली सुकून जाईल. आज आणल्या म्हटल्यावर आज तारीख किती, पाच ना, पाच. आज पाच तारखेपासून बावीस तारखेला सकाळी आपल्याला ते पुजायचं आहे, तोपर्यंत निवांत वाळत जाईल. आणि आजचं आज ना माझं काय जेवणाचं नाही आहे, जेवणात तर सुट्टी आहे, त्याच्यामुळे मला तर एवढा आनंद व्हायला आहे ना, म्हणून हे चालले माझे नखरे इकडं तिकडं करत व्हिडिओ बनवायचे. का सांगू काय तुम्हाला, आमचे ना मेंबर्स, तिन्ही मेंबर्स ना गेलेत गणपती बघायला, तर त्याच्यामुळे ना, आणि मी काय गेले नाही कारण की घरात पण कोणीतरी पाहिजे होतं. आणि सेकंड म्हणजे जो तो आवाज असतो ना, हे ना भक्तीनं माझे केस दोन्हीकडचे कल्ले कापून ठेवलेत की नाही असे येतात हेडफोन घातल्यासारखे. तर मला काय ते असं गर्दीत वगैरे जायला खरंच आवडत नाही, त्याच्यामुळे मी गेले नाही आणि ही तिघंजण गेलेत. मला जाताही सांगून गेले, जे काय आहे ना ते फक्त गरम करून ठेव, नसलं तरी नसू देत, आम्ही बाहेरून खाऊन येणार आहे आणि तुला पण घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे मग काय माझी मज्जाच, त्याच्यामुळे आज तर निवांत. खरंच तुम्हाला पण वाटतं की नाही सांगा, जेवणात ना जेव्हा सुट्टी मिळते की नाही तेव्हा एवढा बायकांना आनंद होतोय, फक्त ते प्रत्येक बायकांना व्यक्त करून दाखवत नाही, जसं की माझ्यासारखं. तर मी तरी डान्स करून दाखवते. चला आता ते कलिंगड म्हणत होते बघा, तर सीताफळ आहे ना ते आता खाणार मस्तपैकी.